तर याच सभेत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्याचा पाढा वाचलाय.
मोदीजींनी आपलं चंद्रयान चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरवून दाखवलं. जगातला पहिला देश हा आपला भारत देश झाला. आणि त्यानंतर आदित्य एल वनच्या माध्यमातून सूर्याला देखील गवसणी घालण्याचं काम हे पहिल्यांदा कोणी केलं असेल तर माझ्या भारत देशाने मोदीजींच्या नेतृत्वात केलं. आता भारत अशा देशांमध्ये जाऊन बसला की इतर देश देखील भारताला चंद्रयानचा डेटा, आदित्य एल वनचा डेटा मागतात, कारण जगामध्ये जे परिवर्तन होतात, जे जलवायू परिवर्तन होतं, पाऊस कधी पडणार आहे, कधी तुफान येणार आहे, याचा ॲक्युरेट डेटा आता जगाला भारत देऊ शकेल अशा प्रकारची परिस्थिती मोदीजींनी आणली. या देशामध्ये गरिबी हटावचे नारे नेहमीच लागायचे. इंदिराजींनी दिला, राजीवजींनी दिला, तोच नारा सोनियाजींनी दिला, तोच नरसिंहरावांनी दिला, तोच राहुल गांधींनी दिला, सगळ्यांनी नारे दिले, पण गरिबी हटली नाही. या ठिकाणी मोदीजींनी गरीब कल्याणाचा अजेंडा आणला आणि दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणण्याचं काम हे मोदीजींनी करून दाखवलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.